Ratnagiri railway station स्टेशनवर राडा झालाय. चिडलेले प्रवासी स्टेशन मास्तराच्या कार्यालयात घुसले. रत्नागिरी रेल्वे स्टेशनवर राडा झालाय. चिडलेले प्रवासी स्टेशन मास्टराच्या कार्यालयात घुसले. तर चोवीस तासानंतरही वाहतूक ठप्प असल्यामुळे प्रवासी संतापलेत.
प्रवाशांचे भरपूर हाल होत आहेत. प्रशासन कोणतीही दखल घेत नाही व आणि कोणत्याही प्रकारची सूचना देत नाही. कोचवली गाडी इथून चिपळूणला गेली, चिपळूणमध्ये पाणी भरलं, डिझेल भरलं आणि ती परत आली. त्यांनी असं अनाऊन्स केलं होतं की गाडी ही खेडला थांबणार नाही, तरी पण आता खेडला येऊन एक तास थांबली आहे. प्रवाशांचे बरेच हाल होत आहेत, प्रवासी कंटाळले आहेत, आता प्रवासी संतापले आहेत. कोणती भूमिका घेतील हे काय सांगता येत नाही. प्रवाशांचे भरपूर हाल होत आहेत.